एका जंगलाच्या कडेला वसलेल्या एका शांत गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचे नाव रामू होते. त्याच्याकडे फारसे काही नव्हते, पण तो मेहनती होता. तरीही तो कायम दुखी आणि असमाधानी असे. एक दिवस गावात बुद्ध येणार असल्याची बातमी त्याला समजली. रामूने ठरवले की तो बुद्धांना भेटेल आणि त्याच्या दुखाचा उपाय मागेल. दुसऱ्या दिवशी पहाटेच तो बुद्धांच्या दर्शनासाठी निघाला. रामू बुद्धांना भेटल्यावर नम्रपणे म्हणाला, गुरुजी, मी खूप मेहनत करतो, पण तरीही मला समाधान का मिळत नाही? माझ्या जीवनात आनंद का नाही? कृपया मला मार्ग दाखवा. बुद्ध हसले आणि म्हणाले, रामू, तुझ्या प्रश्नाचे उत्तर आहे. पण आधी मला सांग, तुझ्या हातात काय आहे? रामूने आपले हात पुढे केले आणि म्हणाला, माझ्या हातात काहीच नाही, गुरुजी. बुद्ध पुन्हा हसले आणि म्हणाले, तुझे उत्तर इथेच आहे. रामूला काहीच समजले नाही. तो गोंधळून विचारू लागला, गुरुजी, माझ्या हातात काहीच नाही म्हणजे माझे उत्तर काय आहे? बुद्ध म्हणाले, बाळा, आयुष्यात तू मोकळ्या हातांनी येशील तेव्हाच तुला खरे समाधान मिळेल. तुझ्या हातात असलेली मोह, तृष्णा आणि अपेक्षा सोड. फक्त मोकळ्या हातांनी जगण्यासाठी तयार हो. रामूने विचारले, पण गुरुजी, मोकळ्या हातांनी कसे जगायचे? बुद्ध म्हणाले, मानव आपल्या आयुष्यात सतत काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करतो, पैसा, प्रतिष्ठा, वस्त्र, अन्न, पण त्यातच अडकतो. मोकळ्या हातांनी जगणे म्हणजे तुझ्या मनातील अनावश्यक ताण, तृष्णा आणि अपेक्षा सोडणे. मगच मन शांत होते. रामू विचारात पडला. त्याला आपल्या जीवनातील चुका समजायला लागल्या. बुद्ध पुढे म्हणाले, आनंद बाहेर शोधण्यात नाही, तो तुझ्या आत आहे. तू जसे आहेस तसे स्वीकार आणि तुझ्या हातात मोकळेपणा ठेव. मग जगण्याचा खरा आनंद अनुभवशील. रामू बुद्धांचे आभार मानून घरी परतला. त्याने हळूहळू आपल्या अपेक्षा आणि मोह सोडायला सुरुवात केली. काही दिवसांनी त्याच्या आयुष्यातील दुःख नाहीसे झाले. त्याला कधी नव्हता तसा आनंद आणि समाधान वाटू लागले. मित्रांनो, मोकळ्या हातांनी जीवनाचा स्वीकार करा. जेव्हा तुम्ही अपेक्षा आणि मोह सोडाल तेव्हाच खरे समाधान मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय.